संताजीराव, धनाजीराव, स्वराज्यात आपल्यासारखे समशेरीचे धनी असताना राजघराण्यातील स्त्रियांनी हाती समशेर घ्यावी हा वक्त आलाय या दौलतीवर.
राणीसाहेब, आपण मोहिमेवर येणार? आमच्यावर असा अविश्वास दाखवू नका.
पण आमची समशेर त्या औरंग्याचं रक्त प्यायला आसुसली. दादा महाराजांच्या मृत्यूच्या प्रतिशोधाची अग्नी आमच्या उरात धुमसतीये.
ती आग तशीच धुमसत ठेवा राणी साहेब. आम्ही आमच्या प्राणांची बाजी लावू, पण त्या गनिमाच्या खांडोळ्या करू. मरू किंवा मारू, पण शंभूराजांच्या बलिदानाचा सूड घेतल्याबगैर आम्ही माघारी येत नाही. जय महाकाल!